मी दीपाली लोखंडे, जालन्याहून आले. मी माझ्या परदेशात असलेल्या पतीसाठी कविता सादर करते. कवितेचं नाव आहे सहवास. मोगऱ्याच्या फुलाप्रमाणे सहवास तुझा हवा, मोगऱ्याच्या फुलाप्रमाणे सहवास तुझा हवा, सुकून जाता फुले सुगंध हा दरवळावा. सहवासात तुझ्या गुंतून मी जावे, सहवासात तुझ्या मी गुंतून जावे, तुझ्या नावाचा धागा गुंफत मी असावे. निद्रेत असता मी स्वप्नी तू यावे, निद्रेत असता मी स्वप्नी तू यावे, विचारात मग्न मी चाहूल तुझी असावी. तुझ्या प्रेमाचा लळा का असा मज लागावा, तुझ्या प्रेमाचा लळा का असा मज लागावा, नाव घेता कुणी तुझे चेहऱ्यावर हास्याचा बगीचा फुलावा. नदीपरी मी सागरास मिसळावे, नदीपरी मी सागरास मिसळावे, तुझ्या सहवासाच्या मिठीत विलीन मी व्हावे. सहवास तुझा माझा असा काही असावा, सहवास तुझा माझा असा काही असावा, जीवनाच्या वाटेवर सदा मनी असावा, जीवनाच्या वाटेवर सदा मनी असावा. Thank you.